एकाच फिल्ममध्ये दोन दोन सिद्धार्थ आपल्याला अभिनयाची बॅटिंग करताना दिसतात. वेल, त्यांची बॅटिंग कितपर्यंत सक्सेसफुल झाली आहे, मी बोलतोय फिल्म पुन्हा शिवाजीराजे भोसलेबद्दल आणि ह्या फिल्मबद्दल आजचा रिव्ह्यू असणार आहे. सो पटापट सुरू करूया. चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका.
सामान्य माणूस आता जागा झालाय.
फिल्मच्या कथेबद्दल जर का सांगायचं झालं ना, तर शेतकऱ्यांच्या होत असलेल्या आत्महत्या यावरती ह्या फिल्मची जी कथा आहे त्या ह्या विषयावर फोकस करते. आणि ॲक्च्युली जेव्हा टीजर आणि ट्रेलर आला होता तेव्हा असं वाटलं होतं की काही बरेचसे मुद्दे ह्या फिल्ममध्ये दाखवण्यात आलेत का, कारण टीजरमध्ये एक वेगळा मुद्दा दाखवला गेला होता आणि ट्रेलर आल्यानंतर ऑब्व्हियसली हा जो महत्वाचा मुद्दा आहे, जो शेतकऱ्यांची आत्महत्या, त्यावरती अख्खा ट्रेलर होता. त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन निर्माण झालं होतं आणि मी म्हटलं होतं की फिल्म बघितल्यानंतर क्लिअर होईल की एक्झॅक्टली विषय काय आहे. सो विषय अतिशय सिंपल आहे आणि अतिशय क्रुशियल, क्रिटिकल असा विषय आहे, शेतकऱ्यांच्या होत असलेल्या आत्महत्या. मी माझ्या ट्रेलर रिव्ह्यूमध्ये हे देखील म्हटलं होतं की अनेक वर्षांपासून ह्या विषयाला धरून मराठीमध्ये अनेक फिल्म येतात, अनेक फिल्ममधनं हा मुद्दा खूप प्रभावीपणे मांडला जातो, पण म्हणजे त्याचा अंत होताना काही दिसत नाहीये. कारण अनेक वर्षापासून आपण 2025 मध्ये बसलोय, जिथे अनेक गोष्टींमध्ये आपला देश आघाडीवर आहे, पण ह्या गोष्टी काही कंट्रोल होत नाहीयेत. आणि म्हणून मला वाटतं अजूनही अशी फिल्म थिएटरमध्ये रिलीज करण्याची गरज भासली आहे मेकर्सना. आणि ॲक्च्युली खूप दुर्दैवी आहे, ह्या सगळ्या गोष्टी अजूनही घडतायत आणि मग आपण काय प्रगती केली हा पडणारा मोठा प्रश्न ही फिल्म पाहिल्यानंतर आपल्याला येतो. वेल, जर बोलायचं झालं ना तर म्हणजे ही परिस्थिती बदलायला देखील हवी, पण कशी बदलेल, काय बदलेल आणि शेवटी शिवाजी राजेंना त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागतंय. एवढा महत्वाचा हा मुद्दा झालेला आहे किंवा एवढा क्रिटिकल हा मुद्दा झालेला आहे. सो ओव्हरऑल फिल्मची कथा शेतकऱ्यांची आत्महत्या आणि त्यावर काय तोडगा काढण्यासाठी स्वतः शिवाजी राजे पृथ्वीवर येतात आणि मग पुढे काय होतं, ही अख्खी या फिल्मची कथा आहे. जसं मी फिल्मच्या सुरुवातीलाच म्हटलं की ह्या फिल्ममध्ये दोन दोन सिद्धार्थ आपल्याला अभिनयाची बॅटिंग करताना दिसतात. वेल, आधी सुरुवातीला शिवाजी राजांचं ज्यांनी कॅरेक्टर केलंय सिद्धार्थ बोडके, ह्या माणसाबद्दल बोलायला हवं. बॉस, या माणसाने ना जीव ओतून काम केलंय या फिल्ममध्ये आणि जो रोल आहे त्याला जस्टिफाय करण्याचा खूप उत्तमरित्या प्रयत्न केला आहे आणि म्हणजे खूप एक लेवलपर्यंत खूप यशस्वी देखील झालाय तो शिवाजी राजांचा रोल करण्यामध्ये. आणि एक तर एक ती बॉडी लँग्वेज किंवा एक त्यांच्यामध्ये असणारी जी जरब आहे किंवा त्यांचं एक जे व्यक्तिमत्व आहे ते पोर्ट्रे करण्यामध्ये मी नक्की सांगू शकतो की सिद्धार्थ बोडकेने खूप जास्त पणाला लावून किंवा खूप जास्त खूप जास्त स्वतःला झोकून देऊन हे कॅरेक्टर केलेलं आहे, ते आपल्याला थ्रू आउट the film कळतं. सो त्याचं काम अतिशय उत्तम झालं आहे, त्याबद्दल मला काहीच वाद नाही आहे. त्यांचं ओव्हरऑल लुक देखील खूप जवळ जाणारा किंवा लिटरली भास होणारा राजांचा असा आहे. आणि तेच जर का दुसरं कॅरेक्टर म्हणजे सिद्धार्थ जाधव याने एक विलन प्ले केला आहे आणि वेल लुक वाईज खूप आउट ऑफ the box आहे, कारण मराठीमध्ये असे एक्सपेरिमेंट आपल्याला ॲक्च्युली बॉलिवूडमध्ये पाहायला मिळतं. म्हणजे ज्या प्रकारे त्याचा लुक आहे किंवा डोळ्यांवरती जे काम केलं गेलं किंवा हेअरस्टाईल त्याची आहे किंवा एक ओव्हरऑल एक काय म्हणतात त्याचा रस्टिक लुक आहे ना, असा त्याचा लुक क्रिएट केला गेला आहे. पण मला वाटतं कॅरेक्टर ना त्या लेवलला जात नाही. कदाचित मला वाटतं याचं कारण हे असावं की हे कॅरेक्टर ना खूप नंतर फिल्ममध्ये एंटर करतं. मला वाटतं ऑलमोस्ट इंटरव्हल नंतर हे कॅरेक्टर येतं. सो सुरुवातीपासून जर का हे कॅरेक्टर असताना तर खूप मजा आली असती. मला वाटतं टसल ह्या म्हणजे हे कॅरेक्टर सेंट्रल ठेवून दाखवायला पाहिजे होतं, जिथे विक्रम गायकवाड दाखवले त्याच्याऐवजी हे कॅरेक्टर सुरुवातीला आलं असतं आणि याचं जे कॅरेक्टर डेव्हलपमेंट झाली असती ना, तर शेवटी जो तो त्याचा दरारा आहे ना तो कुठेतरी आपल्याला म्हणजे फील होत नाही तो दरारा जेवढं त्याचा असायला म्हणजे जेवढं वाटायला पाहिजे तेवढा. असं कुठेतरी हे कॅरेक्टर मला अंडर युटिलाइज वाटलं. याच्या व्यतिरिक्त अनेक आर्टिस्ट आहेत, अनेक कलाकार आहेत. sayajishinde आहेत, शशांक शेंडे आहेत, mangeshdesai आहे, पृथ्वी प्रताप आहे, रोहित माने आहे. दोन चाइल्ड आर्टिस्ट आहे ज्यांना नुकतंच I think national award देखील जाहीर झाला आहे. सो त्रिशा ठोसर आणि भार्गव जगताप हे दोघेही आपल्याला या फिल्ममध्ये दिसतात. अतिशय उत्तमपणे त्यांच्या वाट्याला आलेली कामं त्यांनी केलेली आहेत, याबद्दल काहीही वाद नाहीये. पण या व्यतिरिक्त एक आणखी चाइल्ड आर्टिस्ट आहे, तिचं नाव माझ्या लक्षात नाहीये, I am sorry about it, पण त्या मुलीने अतिशय उत्तम काम केलंय. म्हणजे एक युनिफॉर्मला घेऊन तिचा एक रोल आहे, ते मी जास्त रिव्हील नाही करत, ते तुम्हाला फिल्म बघितल्यानंतर कळेल. पण मुलीने अतिशय नॅचरल अशी स्क्रीनवर दिसली आपल्याला आणि तिनेही खूप उत्तमरित्या काम केलं. सो ओव्हरऑल सगळ्यांचे परफॉर्मन्सेस या फिल्ममध्ये खूप वेगळ्या दर्जाचे, खूप वेगळ्या पद्धतीचे झाले. फिल्मचं लेखन आणि दिग्दर्शन केलंय maheshmanjrekar सरांनी आणि मला वाटतं हा थॉटच खूप इंटरेस्टिंग आहे की राजे स्वतः पृथ्वीवर येत आहेत आणि काही गोष्टी जिथे इकड म्हणजे पृथ्वीवर राहणारी लोक, इकडची सिस्टम किंवा कोणीही सॉल्व्ह करू शकत नाही, तर शेवटी राजांना यायला लागतं आणि राजे येऊन त्यांच्या त्यांच्या पद्धतीने महाराष्ट्रीयन मराठी लोकांच्या पाठीशी उभे राहून किंवा त्यांचे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करतायत आणि महाराष्ट्राबद्दल त्यांना असलेलं प्रेम, त्यांना असलेली आपुलकी, त्यांच्या अख्ख्या ह्या रोल पोर्ट्रे जो केलाय त्यातनं किती म्हणजे किती स्ट्रॉंगली आपल्यापर्यंत पोहोचते आणि आपण खरंच त्या लेवलला आपल्या राष्ट्राकडे पाहतो का, हा एक मोठा प्रश्न देखील उभा राहतो. पुढे जाऊन बोलायचं झालं ना तर हा मला थॉट खूप इंटरेस्टिंग वाटला आणि खरंच खूप भावूक व्हायला होतं जेव्हा आपण पाहतो की राजे स्वतः पृथ्वीवर येत आहेत आणि एवढ्या तळमळीने ह्या ज्या गोष्टी घडतात, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत किंवा आणखी काही मुद्दे, त्यांना घेऊन वेळोवेळी काही काही प्रसंगावरती ते भाष्य करत असतात आणि त्यांच्या तोंडून ते भाष्य ऐकताना ना आपण कुठेतरी तो आर्टिस्ट आहे ना त्यांना विसरून जातो आणि खरंच राजेच आलेत की काय आणि ही मुवमेंट आपल्याला जगता येते, त्यांच्या तोंडून हे ऐकता येतं आणि काय तळमळ आहे त्यांच्या मनामध्ये की हे सगळं चित्र बदलायला हवं. आणि आपल्यालाही तेच वाटतंय नाही का, की का शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत अजूनही. आणि मग आपण म्हणजे मला असं वाटतं की क्वेश्चन मार्कच आहे की आपण विकसित देश आहोत आणि हा प्रश्न का नाही सॉल्व्ह करू शकत आहे. जर का आपण ग्लोबली एवढ्या मोठमोठ्या प्रश्नांना सामोरे जातोय आणि मग हा प्रश्न आपल्या गणतीत आहे की नाही, असा खूप म्हणजे एक वेगळा व्हिडिओ कदाचित मी करीन ह्या विषयावरती. मला कॉमेंट करून सांगा की मी याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ करायला हवा का. बट कुठेतरी हे सगळं ह्या फिल्ममध्ये दाखवलं जातं. डायलॉग अतिशय उत्तम लिहिलेत सर, maheshmanjrekar सर, आणि त्यामुळे ना खूप ते डायलॉग ऐकायला राजांच्या तोंडून खूप छान वाटतं, खूप छान वाटतं. दिग्दर्शनही तेवढं छान झालंय. बारीक काही जागा आणि त्याबद्दल मी पुढे बोलतो, बट ओव्हरऑल फिल्म एक चांगला इम्पॅक्ट आणते. फिल्मची लेंथ थोडीशी कमी असायला हवी होती असं मला ऑनेस्टली वाटतं, कारण आत्ताचा तसं म्हटलं ना तर 2-2.25 तासाच्या वर नसायला नको, 2 तासच इनफॅक्ट. त्यामुळे तो क्रिस्प आणि अजून थोडा काय म्हणतात त्याला, अजून एंगेजिंग असा स्क्रीन प्ले झाला असता. आणि आणखी एक सांगायचं म्हणजे ही थोडी अजून ग्रँजर असायला हवी होती. मी स्पेशल मेन्शन करतो ह्या फिल्ममधले जे ॲक्शन सिक्वेन्सेस आहेत ना ते तुम्हाला बघायला खूप मजा येईल. खूप उत्तमरित्या कोरिओग्राफ्ट आहेत, लिटरली एका वेगळ्या दर्जाचे वाटतात. म्हणजे फिल्मची ओव्हरऑल प्रोडक्शन व्हॅल्यू बघता, म्हणजे असं कम्पेअर करू नका कुठल्या मोठ्या फिल्म बरोबर, पण ओव्हरऑल फिल्मची एक प्रोडक्शन व्हॅल्यू बघता फिल्ममधले ॲक्शन सिक्वेन्सेस आपल्याला लक्षात राहतात आणि आपल्यावर एक इम्पॅक्ट आणतात. ही एक जमेची बाजू आहे. सो ओव्हरऑल फिल्म एक पॉझिटिव्ह नोट, एक पॉझिटिव्ह मेसेज आपल्याला देते. फिल्ममध्ये थोडे लूप्स आहेत, ते आपण इग्नोर करू शकतो, कारण महत्त्वाचा मुद्दा जो आहे त्यावर फोकस करायला हवं. सो तो लक्षात घ्या आणि एकदा जाऊन थिएटरमध्ये डेफिनेटली ही फिल्म तुम्ही पहा. मी या फिल्मला देतोय 3 स्टार्स. सो फ्रेंड्स, हा होता माझा म्हणजे Ravi cha View on film पुन्हाशिवाजीराजेभोसले. तुम्ही जर का फिल्म पाहिली नसेल तर पटापट जाऊन थिएटरमध्ये ही फिल्म पहा. राजांना स्वतः डोळ्यासमोर अनुभवा, ती एक तो काळ अनुभवा जेव्हा राजे स्वतः पृथ्वीवर आलेत आणि काय मॅजिक घडवतायत ते. कशी वाटली फिल्म मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. माझा रिव्ह्यू कसा वाटला हे देखील मला कॉमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या रिव्ह्यूमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून्ड.